नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टी ई टीसाठी लागणारी पात्रता, अभ्यासक्रम आणि शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय आहे आणि त्याचा पास होण्यासाठी क्रायटेरिया काय आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. Maha T E T दोन हजार चोवीस पेपर क्रमांक एक सिलेबस I B S पॅटर्ननुसार आपणा शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक या विषयीचा संपूर्ण अभ्यास आणि हा पेपर देण्यासाठीची आवश्यकता, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता तसेच पेपर एक उत्तीर्ण होण्यासाठीचा क्रायटेरिया या सर्वांची अधिकृत आणि सखोल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. पात्रता, एलिजिबिलिटी. आपण मुख्य पेजवर बघितले आहे की शिक्षण पात्रता परीक्षेचा पेपर पहिला देण्यासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता म्हणजे त्या उमेदवाराने बारावी उत्तीर्ण केलेली असावी आणि सोबत डी एड ही पदविका उत्तीर्ण केलेली असावी, तरच तो उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर एक देण्यास पात्र ठरतो. म्हणजे H S C plus D Ed उत्तीर्ण उमेदवारच महाराष्ट्र राज्य शिक्षण पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक देऊ शकतो. तर आता आपण क्वालिफाईंग क्रायटेरिया पाहूया. कट ऑफ मार्क्ससाठी टी ई टी उत्तीर्ण होण्याचे निकष. महाराष्ट्र राज्य शिक्षण पात्रता परीक्षा ही केवळ शिक्षक होण्यासाठीची पात्रता परीक्षा असल्याने या परीक्षेचा कट ऑफ लागत नसतो. तर या परीक्षेचा उत्तीर्ण होण्याचा क्रायटेरिया नेहमीसाठी एकच असून तो ठरलेलाच असतो. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एकसाठी लागू होणारा क्वालिफाईंग क्रायटेरिया प्रवर्गानुसार वेगळा असून तो खालीलप्रमाणे आहे. जनरलसाठी जनरल क्रायटेरियामधील उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी साठ टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. आपण माहिती आहे की शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक हा एकशे पन्नास गुणांचा असून त्याचे साठ टक्के म्हणजे किमान नव्वद मार्क मार्क मिळवणे अनिवार्य आहे. जर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एकमध्ये एकशे पन्नास गुणांपैकी नव्वद मार्क मिळत असतील तर जनरल कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीमधील उमेदवार ती परीक्षा पात्र होईल किंवा उत्तीर्ण होईल असे आपण म्हणू शकतो. ज्यांना आरक्षण लागू आहे त्यांच्यासाठी O B C, S C, S T तसेच ई डब्ल्यू एस या काट कॅटेगरीसाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आरक्षण लागू आहे. टी ई टीसाठी कॅटेगरीमधील उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक उत्तीर्ण होण्यासाठी किमान पंचावन्न टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. आपणास माहिती आहे की शिक्षण पात्रता परीक्षा केवळ एक एकशे पन्नास गुणांचा असतो, त्यापैकी पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी गुण मिळणे आवश्यक आहे. थोडक्यात शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक उत्तीर्ण करायचा असेल तर जनरल सोडून दुसऱ्या कॅटेगरीकरिता पंचावन्न टक्के एकशे पन्नास गुणांपैकी ब्याऐंशी गुण असतील तरच तो उमेदवार त्या कॅटेगरीतून शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक उत्तीर्ण आहे असे आपण म्हणू शकतो. यामध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये म्हणजे आर्थिक मागास प्रवर्ग यातील सुद्धा महाराष्ट्रामध्ये सी टी tet आणि टी ई टीसाठी दोन्हीसाठी लागू आहे.
परीक्षेचा आराखडा आणि प्रश्नाचे स्वरूप. एकूण गुण एकशे पन्नास आहेत. एकूण कालावधी एकशे पन्नास मिनिटे आणि एकूण प्रश्न एकशे पन्नास, म्हणजे एका प्रश्नासाठी एक मिनिट आणि एका प्रश्नासाठी एक गुण असे या परीक्षेचे स्वरूप आहे. विषय पहिला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, यामध्ये गुण तीस मार्क आणि तीस प्रश्न असणार, बहुपर्यायी प्रश्न. दोन नंबर भाषा एक, गुण तीस आणि प्रश्नही तीस असणार, बहुपर्यायी प्रश्न. त्यानंतर तीन नंबर भाषा क्रमांक दोन, गुण तीस, प्रश्न तीस, बहुपर्यायी प्रश्न. चार नंबर विषय गणित, गुण तीस, प्रश्न तीस आणि बहु बहुपर्यायी प्रश्न. पाच नंबर परिसर अभ्यास, गुण तीस, प्रश्न तीस, बहुपर्यायी प्रश्न. म्हणजे यामध्ये पाच विषय आहेत आणि यामध्ये प्रत्येकी तीस प्रश्न आणि त्या तीस प्रश्नासाठी तीस गुण आहेत. आणि यामध्ये प्रश्न बहुपर्यायी प्रश्न म्हणजे एम सी क्यू टाईप असे प्रश्न असणार आहेत. अशा प्रकारे एकूण पाच विषयांचा शिक्षक पात्र परीक्षा पेपर एकमध्ये समावेश होतो आणि त्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या आणि गुणवरील प्रमाणे दिले आहेत. आपण शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एकमधील प्रत्येक विषयाचा सखोल I B P S पॅटर्ननुसारचा अभ्यासक्रम पाहूया. पेपर क्रमांक एक, बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एकमध्ये बाल मापनशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयात विचारण्यात येणारे प्रश्न हे मानसशास्त्राशी संबंधित असून ते सहा ते अकरा या वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्यापन अध्यापन प्रक्रियेशी निगडीत असतात. यासोबतच बालकांची वाढ, त्यांच्या गरजा, विशेष बालकांच्या घरच्या त्यांची गुणवैशिष्ट्ये, त्यांचा शालेय जीवनात होणाऱ्या आंतरक्रिया व बदल, उत्तम शिक्षक होण्यासाठीची आवश्यक गुणवैशिष्ट्ये या सर्व मुद्द्यावर आधारित प्रश्नांचा समावेश बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामध्ये होतो. इतकेच नव्हे तर विविध विषयामध्ये जसे की भाषा आणि गणित विषय, परिसर अभ्यास विषय या विषयामध्ये आवश्यक असणाऱ्या अध्यापन पद्धती आणि मूल्यमापन पद्धती यावरसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक करिता डी एड उत्तीर्ण उमेदवार पात्र ठरत असल्याने डी एड पदविकेला जो बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचा अभ्यास आहे तो संपूर्ण अभ्यासक्रम अभ्यासणे आवश्यक आहे. अशा प्रकारे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक करिता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम व दिल्याप्रमाणे आहे. भाषा एक आणि भाषा दोन यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये भाषा या विषयात एकूण तीन भागांचा समावेश होतो. त्यापैकी कोणत्याही दोन भाषा निवडणे आपले कर्तव्य आहे. म्हणजे आपणास तीन भाषा दिल्या जातील, त्यातील फक्त दोन भाषा आपल्याला निवडणे अनिवार्य आहे. उपलब्ध असणाऱ्या तीन भाषांमधून तुम्ही एका भाषा एक म्हणून कोणतीही भाषा निवडू शकता आणि भाषा दोन म्हणून पहिली भाषा सोडून अन्य कोणतीही भाषा निवडू शकता. म्हणजे एकच भाषा मराठी मराठी असे निवडू शकत नाही. तसेच इंग्लिश इंग्लिश असे प्रकारचं दोन भाषा आपण वेगवेगळ्या निवडू शकत नाही. म्हणजे मराठी आणि इंग्लिश अशा दोन भाषा आपण निवडू शकतो. वर्ग एक ते पाचकरिता असणाऱ्या शि शिक्षकांना ऑल सब्जेक्ट शिकवायचे असल्याने त्यांचा कोणत्याच विषयाशी संबंध येत नाही. त्यामुळे ते कोणत्याही भाषेला प्राधान्य देऊ शकतात. पहिली भाषा निवडल्यानंतर दुसरी भाषा कोणती निवडायची याविषयी माहिती खाली दिली आहे. भाषा एक मराठी निवडल्यास भाषा दोन इंग्रजी निवडू शकता. भाषा एक इंग्रजी निवडल्यास भाषा दोन मराठी निवडू शकता. तीन भाषा एक उर्दू निवडल्यास भाषा दोन मराठी किंवा इंग्रजी यापैकी एक निवडू शकता. अशा प्रकारे भाषा एक आणि भाषा दोन तुम्ही निवडू शकता. भाषा विषयाचा जर आपण अभ्यासक्रम बघितला तर आपण असे सांगू शकतो की मराठी व्याकरण आणि लेखन, इंग्रजी ग्रामर आणि रायटिंग स्किल आणि उर्दूमध्ये सुद्धा याचप्रमाणे अभ्यासक्रम दिला आहे. थोडक्यात मराठी भाषेमध्ये लिंग, विशेष, शुद्ध अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध वाक्य, जोड शब्द व अलंकारिक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दांची तार्किक मांडणी, वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ, म्हणी व त्यांचे अर्थ, वाक्य आणि त्यांचे प्रकार, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वचन, विरामचिन्हे, काळ आणि त्यांचे प्रकार यावर आधारित प्रश्न असू शकतात. I B P S पॅटर्नमध्ये वर दिलेल्या मुद्द्यानुसार जास्तीत जास्त आकलन होईल असे प्रश्न विचारले जातात. इंग्रजी भाषेच्या संदर्भात सांगायचे झाल्यास synonyms, antonyms, most appropriate words, idioms, proverb, spelling correction, articles, one word substitution, opposite आणि simi similar meaning words, sentence information, modal auxiliary, tense या सर्व मुद्द्यावर जास्त भर दिला जातो. चार नंबर गणित. सर्वांना महत्त्वाचा विषय म्हणजे गणित, कारण गणित या विषयाचा अभ्यासक्रम खूप विस्तारलेला आहे असे आपण म्हणू शकतो. I B P S पॅटर्नमध्ये गणित विषयापेक्षा बुद्धिमत्ता या विषयावर जास्त भर दिला जातो हे आपण पाहिलेच आहे. त्यामुळे गणित विषयाचा अभ्यास करताना त्यातील मूलभूत संबोध, तार्किकता आणि समस्या निराकरण, बुद्धिमत्ताशी निगडीत सर्व प्रकारचे प्रश्न आणि गणित विषयाचा अध्यापन पद्धती याच्यावर जास्त भर दिला जातो. I B P S पॅटर्नमध्ये गणित या विषयात आकलन क्षमता यावर आधारित जास्त प्रश्न विचारले जातात. I B P S पॅटर्ननुसार गणित या विषयात संख्याज्ञान, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ, घन, सरळ रूप, लसावी, मसावी, अपूर्णांक, चिन्हांची अदलाबदली, वर्ग समीकरणे, किंमत काढणे, गुणोत्तर प्रमाण, काळ, काम, वेग, मजूर, टक्केवारी, सरासरी, नफा तोटा, वयवारी, घड्याळ, भूमितीवरील प्रश्न, क्षेत्रफळ, संख्या आणि त्याच त्यांचे प्रकार, घातांक आणि त्यांचे नियम, परिमिती, स्तंभालेख आणि त्यांचे प्रकार, शेकडेवारी, बहुपदी, मालिका पूर्ण करणे, अक्षरमालिका, अंकमालिका, क्रम निश्चिती, समान संबंध, वेगळे पद ओळखणे, सांकेतिक भाषा, नातेसंबंध, अंकाचे कोडे, आरशातील प्रतिमा, पेपर कटिंग, आकृती मालिका, वेन आकृती, लपलेल्या आकृती, आकृती समान संबंध, गटात न बसणारा शब्द, बैठक व्यवस्था, विधान व गृहीतके, विधान व निष्कर्ष, विधान व कृती संच इत्यादी प्रकारच्या सोप्या आणि अवघड प्रश्नावर जास्त भर दिला जातो.
शेवटचा आणि पाचवा विषय परिसराभ्यास. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एकमध्ये परिसराभ्यास या विषयात विचारले जाणारे प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयातील मूलभूत संकल्पना आणि अध्यापनशास्त्रीय पद्धती विचारले जातात. वर्ग पहिली ते पाचवीचे परिसराभ्यास या विषयाची पुस्तके आणि अभ्यासक्रम जर अभ्यासला तर परिसराभ्यास या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकतो. तसेच वर्ग तिसरी ते पाचवी इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयाच्या अभ्यासक्रमावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. एकंदरीत परिसराभ्यास या विषयामध्ये विचारले जाणारे प्रश्न पहिले ते पाचवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असतात असे आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एकसाठी वरील पाच विषयाचा अभ्यासक्रम आपण पाहिला. अभ्यासक्रमाची काठिण्य पातळी यामध्ये थोडीफार तफावत होऊ शकते. तर जर काठिण्य पातळीचा विचार केला तर माध्यमिक शाळा परीक्षेच्या पातळीचे प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. I B P S पॅटर्नमध्ये ज्ञानावर आधारित प्रश्नावर भर न देता ची कौशल्य, आकलन पद्धती आकलन पद्धती, संवाद पद्धती, वर्गमध्ये उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय कराल या समस्यावर आधारित जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा.